श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकऱ्यांनो, दत्त जयंती या दिवशी दत्तगुरूंना कोणता नैवेद्य दाखवावा? तर सेवेकऱ्यांनो, सर्वप्रथम घेवड्याची भाजी नैवेद्यात असावी. ही भाजी दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. दत्तगुरूंना आपण नैवेद्यामध्ये जीही भाजी देऊ ती भाजी कांदा लसूण विरहित असावी. त्याचप्रमाणे पिवळी बटाट्याची भाजी, मुगाची पातळ भाजी, साधी पोळी किंवा पुरी, भात, कोबीची पिवळी भाजी, चणा डाळ घातलेली भाजी, मूग डाळीची पिवळी खिचडी, डाळ भात, मसाले भात, तूर डाळ पिवळी खिचडी, साधा पुलाव, आमटी आणि कढी, पिवळ्या डाळीची आमटी, मुगाच्या डाळीचे वरण, ताकाची पिवळी कढी, कडधान्याची आमटी, गोड पोळी किंवा आंब्याचा शिरा, गोड शेवयांची खीर, पिवळी जिलेबी, मोतीचूर लाडू, चटणी, कोशिंबीर, लोणचं, पापड इत्यादी नैवेद्य आपण दत्तगुरूंना दाखवावा. सेवेकरांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, दत्तगुरूंना जोही आपण नैवेद्य दाखवू तो केळीच्या पानावरच वाढावा. वरीलप्रमाणे नैवेद्य दाखवणं जर शक्य झालं नाही तरी काही हरकत नाही. दत्त महाराजांना भक्तांनी मनापासून बनवलेले अन्नपदार्थ गोड व प्रिय असतात. म्हणतात ना, देवभक्तीचा भुकेला, म्हणून आपण दत्त जयंतीला मनापासून दत्त महाराजांची सेवाभक्ती करणे महत्त्वाचे आहे. जो मी वरील नैवेद्य सांगितला तो सर्वच करायला पाहिजे असा काही नियम नाही. जे काही शक्य आहे ते तुम्ही करा, पण घेवड्याची भाजी ही कंपल्सरी नैवेद्यात असावी म्हणजे असावी. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.